नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्षदीप या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीचं जे काय आता मैदानी परीक्षा सुरू होणार आहे 11 तारखेपासून, त्यासाठी लागणारे जे आवश्यक कागदपत्र कोणकोणते आहे ते सर्व आपण बघणार आहोत. ते सर्व कागदपत्र तुमच्याकडे आहे का ते एकदा चेक करा. ओके, कारण 11 तारखेपासून ग्राउंड सुरू होतोय. काही जिल्ह्यांमध्ये झेरॉक्स लागतं आणि काही जिल्ह्यांमध्ये ओरिजिनल लागतं. ओके, त्यासाठी पण त्यापूर्वी एक महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे की बरेचसे विद्यार्थी मला मेसेज करताय की सर आमचं ग्राउंड आलंय आणि आम्हाला ग्राउंड आल्यामुळे आमच्यावर दडपण येतंय, आम्हाला भीती वाटते, थोडंसं प्रेशराईज होतंय, बरोबर ना? साहजिक आहे, सर्वांना टेन्शन आलंय की ग्राउंड आहे, कसं होतं काय होतं. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची कायमस्वरूपी, आपण एवढी मेहनत केली, आपण एवढं कष्ट केले, तर आपल्याला ते काय करायचे आता सत्यात उतरवायचे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती का, स्वतःवर विश्वास ठेवा की आपण जो सराव केलाय, की तुम्ही ज्या अकॅडमीमध्ये असाल, महाराष्ट्रातल्या कोणत्या अकॅडमीमध्ये जे तुमचे सर आहे ते तुमचे एक प्रकारे गुरु आहे, तर सरांनी तुमच्याकडनं एवढा सराव करून घेतलाय ना, तर त्यांची जी मेहनत आहे त्या मेहनतीला आपल्याला फळ द्यायचं आहे. तुमचे आई वडील आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांना भीती वाटते, ज्या विद्यार्थ्यांना निगेटिव्ह वाटतंय की आता ग्राउंडचं कसं होणार, किती मार्क पडणार, माझा इव्हेंट होत नाही, अशा विद्यार्थ्यांनी फक्त एकच करा, डोळे बंद करा आणि तुमच्या आई वडिलांचे कष्ट डोळ्यासमोर ठेवा. फक्त त्यांची मेहनत लक्षात ठेवा. तुमची आई तुमच्यावर आशा लावून बसली, तुमचे वडील जे सातत्याने काम करताय का माझा मुलगा यावर्षी महाराष्ट्र पोलीस झाला पाहिजे, माझी मुलगी महाराष्ट्र पोलीस झाली पाहिजे. पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत जेवढी अंगामध्ये ताकद असेल नसेल तेवढी सगळी लावून द्या तुमची चांगली वेळ येण्यासाठी. 100% तुमचा ग्राउंड बसणार म्हणजे बसणार. फक्त आपण का व्हायचं, आपल्याला पोलीस कशासाठी व्हायचंय आणि कोणासाठी व्हायचंय हे एवढं फक्त तुमच्या माइंडसेट पाहिजे. 100% होतं, असं काहीच नाहीये की केलेली मेहनत वाया जाते, चुकून सुद्धा वाया जाणार नाही. तुम्ही सातत्याने ग्राउंड केले, मला माहिती आहे पोलीस भरती करणे एवढं काही सोपं नाहीये, रक्ताचं पाणी करावं लागतंय आणि ते तुम्ही केलंय, बरोबर ना. आता वेळ आली आहे तो परफॉर्मन्स देण्याची, बरोबर ना. मग तो परफॉर्मन्स तुम्हाला जे मुलं आहे 1600 मीटर पळायचे तुम्हाला, 1600, त्याच्यानंतर 100 आणि गोळा, बरोबर ना. हे तीन इव्हेंट आहे. मुलींना काय आहे 800, त्यानंतर 100 आणि गोळा, हे तीन इव्हेंट जे आहे ना ते तुम्हाला आता तिथं सत्यात उतरवायचे, म्हणजे इथं परफॉर्मन्स द्यायचा तुम्हाला एक तासामध्ये. जे तुम्ही वर्षभर प्रॅक्टिस केली ना, एक वर्षभर जे तुम्ही ग्राउंडचे डेमो दिले, त्यानंतर जे तुम्ही नेहमी सातत्याने अभ्यास केला, ग्राउंड केलं, आता ते काय करायचंय तुम्हाला हे एका तासामध्ये तुम्हाला तिथं प्रूव्ह करायचंय एका तासामध्ये. ओके, ह्यासाठी डाएट करा, दुपारी थोडासा आराम करा, अर्धा एक तास बॉडीला रेस्ट द्या, जेवढं होईल तेवढं स्वतःवर खर्च करा. आता खर्च करावा लागणार आहे, नारळ पाणी, इलेक्ट्रॉल, तुमचे फ्रूट, अंडे, जे काय डाएट असणार आहे हे सगळं वेळेवर घ्या. बाहेरचं तेलकट, चहा वगैरे एकदम बंद करा स्ट्रिक्टली. आणि एकच माइंडसेट ठेवा, रोज सकाळी 10 ते 15 मिनिटं तुम्ही मेडिटेशन करा. मेडिटेशन करताना तुमचं प्लॅनिंग पाहिजे की मला 1600 मीटर कसं पळायचंय, मुलींनी 800 मीटर मला कसं पळायचंय, हे तुम्ही वारंवार डोळ्यासमोर एकदा माइंडसेट करा. सगळा जो खेळ आहे भरतीच्या ग्राउंडचा हा तुमच्या माइंडसेटचा आहे. तुम्ही काय विचार करता? तुम्ही जर विचार केला की यार माझा 1600 नाही बसत आहे किंवा माझा गोळा जात नाही, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम आहे, इथं पण बऱ्याचशा मुलींचा गोळा जात नाही किंवा 100 जात नाही, तर नाही जाणार. मग ह्या जाण्यासाठी काय ना डाएट करायचंय आणि अनालिसिस करायचं का आपलं चुकतं काय. बघा 8 दिवसामध्ये खूप काही होऊ शकतं, भरपूर काय होऊ शकतं. फक्त तुम्ही काय ना जिद्द ठेवा, तुमच्या मनगटात ताकद ठेवा आणि ही भरती तुम्हाला गाजवायची, एवढं लक्षात ठेवा. ही संधी तुम्हाला जाऊन द्यायची नाही. या संधीचं तुम्हाला सोनंच करायचंय. कोणासाठी? तर तुमच्या आई वडिलांसाठी. बिचारे आशा लावून बसले, त्यांनी सांगितलंय लोकांना की माझ्या मुलाने फॉर्म भरलाय, माझ्या मुलीने भरलाय, आणि तो गुलाल आपल्याला त्यांच्या अंगावर टाकायचा. पोलीस झाल्यानंतर पहिला फोन, जो पहिला फोन असणार आहे तो तुमच्या आईला करशाल तुम्ही किंवा तुमच्या वडिलांना करशाल, नंतर तुमचे गुरु. लक्षामध्ये? मग ही गोष्ट जिद्द ठेवायची मनामध्ये, आज ठरवायचं मी ह्या भरतीला ग्राउंड मारणार म्हणजे मारणार, एनी how condition, काही झालं तरी चालेल, तिथं जे होईल ते होईल, जीव गेला तरी चालेल, पण मी माझं ग्राउंडचं जे काही माझं टार्गेट आहे ते मी माझं पूर्णच करून येणार. 100% तुम्ही 40 प्लस ग्राउंड टाकून येशाल, 40, 45, 41, 43 हे तुमचे मार्क असणारे. फक्त काय ना स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःवर जो आहे ना आत्मविश्वास ठेवा की तुमच्यामध्ये काय, एखाद्या माणसाने जर ठरवलं तर अशक्य काहीच नाहीये, सगळं शक्य आहे. फक्त काय ना आपण तेवढा आपल्यावर विश्वास ठेवायचा. आपल्याला दुसऱ्याच चांगलं वाटतं, याचाच 1600 चांगलं आहे, याचाच गोळा चांगला आहे, तुमचं पण आहे, तुम्ही पण करू शकता. एकदा नोटीस करा. ओके, चला आता आपण जाणून घेऊया कोणकोणते डॉक्युमेंट लागतात. थोडं तुम्हाला मोटिवेशन करायचं होतं, कारण का तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना टेन्शन आले. पेपरची काळजी करू नका, पेपरचं मी आहे, पेपर सांगाल तुम्हाला कसा अभ्यास करायचा, काय करायचं. ओके, बघा पोलीस भरती प्रक्रियेमध्ये सहभागी झालेल्या उमेदवारांना सूचित करण्यात येतं की आता नागपूरचं आहे, परंतु बऱ्यापैकी सगळ्या ठिकाणी हेच डॉक्युमेंट लागणार आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये नो डाऊट. ओके, बघा उमेदवारांनी भरती प्रक्रियेत सहभाग घेत असताना मोबाईल फोन, इतर तत्सम इलेक्ट्रॉनिक उपकरणे घेऊन प्रवेश करू नये, त्या सक्त मनाई आहे. म्हणजे तिथं मोबाईल फोन वगैरे काय अलाउड नाहीये. ओके, नागपूर या ठिकाणी. नेक्स्ट, प्रवेशपत्र. बघा उमेदवारांनी जे हॉल तिकीट म्हणतो आपण, ते हॉल तिकीट तुम्हाला पाहिजे. उमेदवारांनी पोलीस भरती प्रक्रियेत येताना खाली नमूद केलेले कागदपत्र न चुकता ठेवावे. त्यामधला पहिला जो महत्वाचा आहे हॉल तिकीट म्हणतो आपण त्याला, प्रवेशपत्र. याच्या कमीत कमी 3 झेरॉक्स मारा, एक कलर मारा आणि 2 तुमच्या रेग्युलर मारा. काही ठिकाणी कलर झेरॉक्स मागता, बरोबर ना. मग आपण तिथं ग्राउंडला गेल्याच्या नंतर झेरॉक्सचे दुकानं बघतो. सकाळी सकाळी काही झेरॉक्सचे दुकानं ओपन झालेले नसतात, त्याच्यामुळे 100% 5 रुपये लागतात कलर झेरॉक्सला किंवा 10 रुपये लागतात, पण त्या कलर झेरॉक्स राहू द्या सोबत तुमच्या. ओके, लागेल नाही लागेल तो तिथला प्रश्न आहे नंतरचा. आवेदन अर्ज, आपण जो अर्ज भरला होता पोलीस भरतीला, पोलीस फॉर्म भरत असताना तिथं फिलअप केला फायनल, त्याच्यानंतर एक आवेदन अर्ज म्हणून आहे, त्या आवेदन अर्जाच्या 2 प्रती सोबत असू द्या, 2 प्रत तुम्हाला सोबत सांगितलंय ना तर असू द्या, झेरॉक्स मारून ठेवा, एक <coughs> दिवस आधी नाही अगोदरच झेरॉक्स मारून ठेवा. ओके, नेक्स्ट. त्यानंतर बघा 10वी आणि 12वी, जर तुम्ही 10वी पास आहे तर 10वी पासचा तुमच्याकडे सर्टिफिकेट असावं, जे आपलं 10वी पासचं आहे ना ते मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट दोन्ही असावं. जर डिप्लोमा झाला असेल तर डिप्लोमाचा असू द्या. ओके, त्यानंतर 12वी वर्ग उत्तीर्ण, 12वी वर्ग जर पास असेल तर त्याचं लागणार तुम्हाला 10वी आणि 12वीचे दोन्ही पण बोर्ड आणि मार्क सर्टिफिकेट दोन्ही पण लागणार आहे 10वीचे. त्यानंतर बघा पदवीधर, म्हणजे तुम्ही जर पदवी उत्तीर्ण असणार BA BCom engineering जे काय असेल तुमचं XYZ, तर त्याचं सर्टिफिकेट असेल तर घेऊन जा, नसेल तर याची काही गरज नाही, पण राहू द्या सोबत, कारण कधी कधी वेटिंगला पडलं तर वयावर शिक्षणावर याचा विचार केला जातो. ओके, नेक्स्ट, जात प्रमाणपत्र. बघा कास्ट सर्टिफिकेट जे म्हणतो आपण, तुमची जी कास्ट असणार आहे OBC, NTD, SC, ST, EWS जे काय असणार तुमचं, तर त्याचं जे कास्ट सर्टिफिकेट आहे ते सोबत असू द्या, त्याची ओरिजिनल आणि झेरॉक्स दोन्ही पण. त्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र, बरेचसे विद्यार्थी इथं कन्फ्यूज होता, कास्ट व्हॅलिडिटी ज्याला म्हणतो आपण, तर हे लागतं का नाही, इथं काय म्हटलं असल्यास, इथं असेल तर, नसेल तर कंपल्सरी नाहीये, तुम्ही पोलीस झाल्याच्या नंतर ते तुम्ही दिलं तरी चालणार आहे, त्याला म्हणतात कास्ट व्हॅलिडिटी, जात वैधता प्रमाणपत्र. ओके, पुढे नॉन क्रिमिनल, तुम्ही ज्या कास्टमध्ये मोडता, जर तुमच्या कास्टला नॉन क्रिमिनल लागू असेल, जसं OBC आहे, NTD आहे, असे विद्यार्थी जे आहे त्यांना नॉन क्रिमिनल लागू आहे तर ते नॉन क्रिमिनल लागणार तुम्हाला NCL. Okay, ते कधीचं ते पण सांगतो मी तुम्हाला. तर ही एक महत्त्वाची बाब आहे नॉन क्रिमिनल. त्यानंतर हां, जी बॅच आपली संपूर्ण पोलीस भरतीची ही 99 रुपयाची बॅच आहे. बघा मी तुम्हाला सांगितलं ना अभ्यासाचं, तर ही आता सध्याला ऑफर ठेवली आहे तुम्हाला, ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच घ्यायची त्यांनी घ्या. यामध्ये तुम्हाला 1000 PYQ आहे, किती 1000 PYQ Marathi व्याकरण आहे. आणखीन मी याच्यामध्ये ॲड करणार आहे गणित बुद्धिमत्ता मराठी जे काही संपूर्ण आहे, फास्ट कव्हर होऊ शकतं तुम्हाला जे महत्त्वाचे टॉपिक आहे ते बघा, ही संधी जाऊन देऊ नका. कदाचित ह्या बॅचमुळं जर तुमचे 2-5 मार्क वाढले आणि तुम्ही जर पोलीस झाला तर नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. ओके, तर ही जी बॅच आहे, ज्या विद्यार्थ्यांना बॅच घ्यायची असे विद्यार्थी मला इथं व्हॉट्सअपला मेसेज करतील, मी तुम्हाला व्हॉट्सअपचा नंबर देऊन ठेवतो. व्हॉट्सअप नंबर बघा माझा 29603029. आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. बघा, आदिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमोसाईल, आदिवासी प्रमाणपत्र, आदिवास सॉरी आदिवासी नाही, आदिवास प्रमाणपत्र म्हणजे काय, डोमोसाईल हे तुम्हाला हवं, प्रत्येकाकडे असतं बऱ्यापैकी. MSCIT बघा, आता हे बरेचसे विद्यार्थी मला मेसेज करता किंवा कमेंट पण टाकता, सर माझं MSCIT झालेलं नाहीये. नसेल झालं काही हरकत नाही, असेल तर घेऊन जा, नसेल तर काही टेन्शन नाही, नंतर जमा केलं तरी चालतं. पोलीस झाल्याच्या नंतर तुम्हाला काही वेळ दिला जातो, तो वेळ दिला की त्या काळामध्ये तुम्हाला द्यावा लागतं ते. ओके, भरपूर वेळ असतो, काही काळजी करू नका. जन्माचा दाखला बघा, जन्माचा दाखला असेल तर त्यानंतर म्हणजे तुमच्या काहीतरी बर्थ सर्टिफिकेट किंवा आधार कार्ड वगैरे सोबत घेऊन जा. NCC प्रमाणपत्र बघा, NCC ज्या विद्यार्थ्यांचं C certificate झालेलं आहे, C certificate अशा विद्यार्थ्यांनी घेऊन जा, कारण NCC मध्ये ज्या विद्यार्थ्यांना झाले त्यांना 5 गुण आहे. फायनल मेरिटला देता, अगोदर देत नाही. तुम्ही म्हणणार की सर ग्राउंडच्या मेरिटला देता का, तर नाही, ग्राउंडच्या मेरिटला देत नाही. जेव्हा तुम्ही ग्राउंड देणार, जेव्हा तुम्ही पेपर देणार, त्यामध्ये 5 मार्क तुमचे ॲड होणार आहे NCC. Okay, next, समांतर आरक्षण बघा, हा महत्वाचा आहे. समांतर आरक्षणचा हा मुद्दा. इथं समांतर आरक्षणांतर्गत अर्ज केला असल्यास त्याबाबतचे प्रमाणपत्र. उदाहरणार्थ कोण कोण येतं बघा, खेळाडू येतात, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन, पोलीस पाल्य, होमगार्ड आणि अनाथ. कोण कोण येतं यामध्ये बघा, खेळाडू येणारे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, पोलीस पाल्य, होमगार्ड हे सर्व कशामध्ये येतात, समांतर आरक्षणामध्ये येतात. यांना हा लागू आहे, यांनी सर्वांनी हे जे सर्टिफिकेट असतं ते घेऊन जाणं गरजेचं आहे. ओके, म्हणजे <coughs> त्याचं प्रमाणपत्र, एखादा खेळाडू असेल तर ते प्रमाणपत्र घेऊन जा, एखादा होमगार्ड असेल तर होमगार्डचं जे 3 वर्षाचं सर्टिफिकेट आहे ते घेऊन जा. ओके, भूकंपग्रस्त सर्टिफिकेट असतं हे त्यांच्यासाठी. खेळाडू प्रमाणपत्र बघा, खेळाडू प्रमाणपत्र हे उपसंचालक क्रीडा युवक सेवा यांच्याकडील पडताळणी अहवाल किंवा प्रमाणपत्र पडताळणी करण्याकरिता सादर केल्याबाबतची पोचपावती हवी. खेळाडूंसाठी हे काय तर खेळाडू प्रमाणपत्र उपसंचालक क्रीडा व युवक सेवा यांच्याकडील पडताळणी अहवाल किंवा प्रमाणपत्र पडताळणी करण्याकरता सादर केल्याबाबतची पोचपावती असावी खेळाडूंसाठी. नेक्स्ट, माजी सैनिक त्यांच्यासाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र आहे, डिस्चार्ज प्रमाणपत्र ते हवं, ते सोबत घेऊन जा. गृहरक्षक दलासाठी म्हणजे काय तर होमगार्ड, होमगार्डसाठी काय आहे तर जे 3 वर्ष सेवा केलेली असते त्याबाबतचं प्रमाणपत्र आहे ते सोबत घेऊन जा.
अंशकालीन प्रमाणपत्र बघा, अंशकालीन वर नमूद सर्व मूळ कागदपत्र म्हणजे वरती जे आपण याच्या अगोदर घेतलेत ना ते सर्व मूळ कागदपत्र व त्यांचे कागदपत्रांचे छायांकित म्हणजे झेरॉक्स एक संच घेऊन जायचा आहे. ओके, अंशकालीन प्रमाणपत्र आणि वरती जेवढे आपण मूळ कागदपत्र सांगितले त्यांच्या सर्वांचा झेरॉक्सचा एक सेट हा तुमच्यासोबत असावा. 6 पासपोर्ट साईज फोटो न चुकता सोबत ठेवा. आता सगळ्यात महत्त्वाचा आहे फोटो, ते आत्ताच काढून ठेवा, कारण तुम्ही पोलीस कॉन्स्टेबल, पोलीस कारागृह, पोलीस त्यानंतर ड्रायव्हर, SRPF असे तुम्ही 3-4 घटकासाठी फॉर्म भरला, मग तिथं तुम्हाला काय लागणार, फोटो लागणार आहे. मग ते फोटो जे आहे ना ते आत्ताच काढून ठेवा, नंतर परत आठवण येते उद्या ग्राउंड येईल आज फोटो काढायला गेला, असं होतं बऱ्याचदा, बरोबर ना. मग त्यासाठी हे जे आहे ना पासपोर्टचं हे पण आता क्लिअर करून ठेवा. त्यानंतर महत्वाचं सर्व कागदपत्र ही 7/12/2025 पूर्वीचे असणे आवश्यक आहे. जेवढे आतापर्यंत आपण कागदपत्र जे बघितले ना सर्वच्या सर्व कागदपत्र 7/12 म्हणजे 7 डिसेंबर 2025, 7 डिसेंबर 2025च्या पूर्वीचे, म्हणजे पूर्वीचे म्हणजे काय तर अगोदरचे, पूर्वीचे म्हणजे काय तर अगोदरचे असावे. हा महत्वाचे लक्षात असू द्या. त्याच्यानंतरचे असेल तर ते चालणार नाही. उदाहरणार्थ नॉन क्रिमिनल, नॉन क्रिमिनल बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा निघत नाही. हे जर तुमचं 8 डिसेंबरचा असेल, 8 डिसेंबर 2025 जर असेल तर हे लागू पडणार का नाही, हे लागू पडणार नाही त्यासाठी. ओके, एवढे सगळे कागदपत्र मूळचे सोबत असू द्या. महत्वाचं डॉक्युमेंट व्यवस्थित सांभाळायचे. रूम घ्या ज्या ठिकाणी तुमचं ग्राउंड आहे, एक दिवस अगोदर जा. रस्त्यावर वगैरे सहसा झोपण्याचा प्रयत्न वगैरे करू नका, रात्रीची झोप होत नाही, त्याचा परिणाम दुसऱ्या दिवशी ग्राउंडवर होतो, बरोबर ना. एवढी मेहनत करताय, खर्च होणारच आहे. 200-300 कोणी नातेवाईक असेल जवळचे त्यांच्या इथं जा. मुंबईचे जे विद्यार्थी त्यांनी एक दिवस अगोदर जा, बरोबर ना. या सगळ्या गोष्टीची काळजी घ्या. ज्या ज्या गोष्टी आपल्याला गरजेच्या आहे त्या आपल्याला करावंच लागणार. तिथं नो डाऊट थोडेफार पैसे खर्च होणारच आहे, त्याच्यावर काम करा आणि लास्टपर्यंत सोडू नका. म्हणजे जर तुमचं इन केस पोलीस कॉन्स्टेबलला ग्राउंड जर समजा थोडंफार कमी आलं एखाद मार्काने, तर तुमच्याकडं कारागृह आहे, या कारागृहापर्यंत तुम्हाला लढायचंय पूर्ण. का तर आपण सुरुवात कशासाठी केली होती, पूर्ण करण्यासाठी, बरोबर ना. मग पूर्णच करायचं, काही झालं तरी चालेल, पण थांबायचं नाही. लढाई आहे, अर्धा मैदानातून सोडून जमणार नाही. जेवढे असेल नसेल तेवढी सगळी ताकद लावा. 100% परमेश्वर तुमच्या मेहनतीला फळ देणार आहे, फक्त तुम्ही तसे डेडिकेशन ठेवा. ओके, व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तुम्ही देखील नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपले मराठीचे जी प्रश्न आहेत ते सर्वांनी करा, त्यामध्ये काही एखाद दोन मिस्टेक असेल ते नेक्स्ट लेक्चरमध्ये मी कव्हर करणार आहे. चला आजचं लेक्चर हे इथंच थांबूया, लवकरच आपण पुढील लेक्चरला भेटू. धन्यवाद.